नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आज आहे गुरुपुष्यामृत योग आणि आजच्या दिवशी जर तुम्ही काही विशेष उपाय केले तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्याचबरोबर तुमच्या काही आर्थिक समस्या जर असतील तर त्यासुद्धा दूर होतील. तर ते विशेष उपाय काय तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत अमृततुल्य योग आहे. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. या दिवशी माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी माता लक्ष्मी स्तोत्राचं पठण केलं जातं. तुम्ही या तीन स्तोत्रापैकी कोणत्याही एका स्तोत्राची निवड करू शकता आणि गुरुपुष्यामृत योग असेल त्या दिवशी तुम्ही या स्तोत्राचे पठण करू शकता. या स्तोत्रांचे पठण केल्याने तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील. तर ते स्तोत्र कोणते ते आता आपण बघूयात. पहिलं स्तोत्र म्हणजे श्री सुक्तम, दुसरं म्हणजे महालक्ष्मी अष्टक आणि तिसरं स्तोत्र म्हणजे कनकधारा स्तोत्र. या तीन स्तोत्रांपैकी जे स्तोत्र तुम्हाला येत असेल किंवा जे स्तोत्र तुम्हाला म्हणायला साधं सोपं वाटत असेल ते स्तोत्र गुरुपुष्यामृताला नक्की पठण करा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवा. त्यानंतर आता आपण बघूयात की इच्छित मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाला कोणता उपाय करायचा आहे. या शुभ योगामध्ये जर तुम्ही कुठल्याही मंदिरात जाऊन साफसफाई केली, स्वच्छता केली किंवा श्रमदान केले तर तुमची इच्छित मनोकामना नक्की पूर्ण होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनोकामना पूर्तीसाठी, त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी किंवा तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी जो उपाय सांगितलेला आहे तो तुम्ही आजच्या दिवशी नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.